नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. जलजीवन योजनेतील निधी असूनही वाघोळा व पोफळा गावात पाणीपुरवठा न झाल्याने ग्रामसभेत सर्वानुमते ठराव घेऊन या अपयशासाठी जबाबदार अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी व ठेकेदार यांच्या खाजगी मालमत्तेवर शासकीय बोजा टाकून रकमेची वसुली करावी व भ्रष्टाचार विरोधात गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी विकास पाटील गायकवाड यांनी केली. अन्यथा तातडीने पाणीपुरवठा सुरू करावा, नाहीतर मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिलाय.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, नमस्कार. मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्याच्या वाघोळा आणि पोफळा गावच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जी पाईपलाईन आणि टाकी झाली, जवळपास दोन्ही गावला 2.5 कोटी रुपये निधी शासनाकडून मंजूर झाला आणि त्यातील आता आपण बघतोय ही टाकी आहे. या टाकीचं बांधकाम ही एकदा बघितलं पाहिजे. आम्ही छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेचे पाणी पुरवठ्याचे उपअभियंता यांना ग्रामसभेचा ठराव दिला आहे, ग्रामपंचायतचं पत्र पण दिलंय की हे जे काम झालंय 2.5 कोटी रुपयातून या दोन्ही गावांना आम्हाला 2.5 तांबे पण पाणी मिळालेलं नाही. त्या ठरावात आणि त्या पत्रात आम्ही असं नमूद केलंय की ही जी योजना झाली त्या योजनेचं अंदाजपत्रक अंदाजे कुठल्या तरी AC ऑफिसमधून बसून झालं आणि जर 2.5 कोटी खर्च होऊन पोफळ्याला पाणी नाही, वाघोळ्याला पाणी नाही, तर याला जे जबाबदार असतील, मग तो तुमचा डेप्टी इंजिनियर असेल, इंजिनियर असेल, यात आमचे कोणी गावातील लोकप्रतिनिधी असतील किंवा ग्रामस्थ असतील, तर तो दोष सिद्ध करावा आणि त्या दोष सिद्ध झाल्यानंतर त्यांच्या सातबाऱ्यावर असतील किंवा त्यांच्या खाजगी मालमत्तेवर असतील, झालेला खर्चाचा शासकीय बोजा त्यांच्या प्रॉपर्टीवर टाकावा आणि त्यातून या शासकीय योजनेचे पाण्यात गेलेले पैसे वसूल करावे किंवा आम्हाला पाणी द्यावं, अशा पद्धतीचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या महिनाभरात हे जर झालं नाही तर माननीय न्यायालयात आम्ही मुख्यमंत्री, पाणी पुरवठा मंत्री आणि संबंधित अधिकारी या सर्वांना पार्टी करून न्यायालयात न्याय मागणार आहोत. त्यामुळे कृपया तत्पूर्वी आपल्याकडे न्याय मागतोय, आम्हाला पाणी द्या किंवा शासकीय पैसा पाण्यात घालणाऱ्यांच्या वर दोष सिद्ध करून त्यांच्या प्रॉपर्टीवर खाजगी बोजा टाकावा. कारण हा काळ सोकावतोय. मागेही 25 वर्षापूर्वी आमच्याकडे भारत निर्माणचे 32-35 लाख रुपये आले होते. त्यातून सुद्धा 35 ग्लास पाणी आम्हाला मिळालं नाही. या दोन्ही गावांना आमचं ग्रुप ग्रामपंचायत आहे, 2.5 कोटी मिळाले, यातून पण 2.5 तांबे पाणी मिळालं नाही. तर हे असंच जर चालू असलं आणि ही काही नुसती वाघोळा पोफळ्याची हे नाही, तर अख्खी जलजीवन मिशन या माझं मत आहे की शासकीय कर्मचाऱ्यांमुळं हे पाण्यात गेलेले आहे. आणि कधी कधी तर वाटतं की शासन ठेकेदारांना पोसण्यासाठीच योजना आणतंय का ग्रामस्थांसाठी आणतंय, हा पण एक संशोधनाचा विषय. बघा जमलं तर, नाहीतर न्यायालय आहेच.